मित्रांनो, कधी कधी मोठं काही करायची गरज नसते, फक्त एखादी छोटीशी गोष्ट एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणू शकते. मित्रांनो, सातारा जिल्हा पाटण तालुक्यातील मौजे मालदन या गावातील ही पाचुपतेवाडी या गावचं नैसर्गिक दृश्य जरा पहा. काय रे, पाठीमागं बघ काय आहे. हे घर आहे अनुज. अनुज हाय का अनुज? त्याचे पप्पा आहेत ना? हा आहे आपला छोटा मित्र. काही गोष्टी त्याच्यासाठी कठीण आहेत. शरीर थोडं थांबून गेलंय, पण मन मात्र आकाशी उंच भरारी घेते. शब्द कमी पडतात पण भावना पोचतात. ही सायकल त्याच्यासाठीच आहे. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे काय?
आणि
अरे हेल्पिंग नेचर विक्रम आपल्या चॅनलचं नाव आहे. आणि हा आहे माझा छोटा मित्र. ही हँडिकॅप परिवार आहे, म्हणजे हे आपले मित्र हेल्पिंग नेचर विक्रमामधील तिसरा चौथा परिवार असेल हा. आणि सातत्यानं यांचा कॉल मला असतात, माझे यांना कॉल असतात. प्रत्येक महिन्याला यांना हॉस्पिटलला जावं लागतं, बराच खर्च असतो. 7 किती 11 ऑपरेशन झालेत ना, 11 ऑपरेशन झालेले आहेत. आणि हा त्यांचा चिमणा अनुज, याला एकेकाळी मी बोललो होतो की बाळा तुला काय हवं, तर त्यावेळी तो मला प्रेमानं बोलला होता, मला माझी स्वतःची सायकल हवी. पण मी काय देऊ शकलो नाही, त्याबद्दल सॉरी बाळा बरं का. परत कधीतरी मी तुला नक्की सायकल आणीन ना. का तुला राग आहे त्याच्याविषयी की बाबा काकांनी सायकल नाही आणली? नाही ना?
जोरात सांगा.
पुढल्या वर्षी तरी मी नक्की आणीन तुला. या वर्षी किती मार्क पडलेत तुला?
84%.
84% पडलेत भावाला माझ्या मार्क. किती?
84%.
कितवीला?
पाचवीला.
बघा,
पाचवीला.
काय छोटे आई वडिलांसारखी, पण स्वप्न एवढे मोठे आहेत ना उंच उडण्यासाठी. आणि तीच स्वप्न पूर्ण करण्यासाठी ह्याला थोडा हातभार आपण देतोय. आणि मोठा होऊन काय बनणारच मित्र तू?
डॉक्टर.
येस, बघा मोठं स्वप्न आहे. 84% आहेत, पुढल्या वेळी 94% पडली पाहिजेत सहावीला. नक्की ना? मग त्यावेळी मी तुला 100% सायकल घेऊन येणार. चालतंय ना? राग नाही ना? एवढे दिवस सायकल नाही आणली तुला, नाही ना?
नाही नाही, बोल की, लाजतोस कशाला?
मित्रांनो, मदत म्हणजे दाखवण्याची गोष्ट नाही, ती तर अनुभवायची असते. आणि आज ती एका छोट्याने आम्हाला शिकवली. नाही ना? चालू बघू, जमत्या? अरे बघ तिकडं तिकडं बघ, छान आहे. आवडली का तुला? आवडली तुला? खरं सांग. हा, मग आता अभ्यास जोरात करणार ना? पुढल्या वर्षी किती मग?
94.
94% आणणार ना सहावीला?
मित्रांनो, अनुज या सुनील माऊलींचा मुलगा, पाचवीला त्याने सांगितल्याप्रमाणे 84% पाडलेले आहेत आणि सहावीला आता 94% पाडणार आहे. डॉक्टर बनायचं आहे त्याला. तर तुम्ही पण मित्रांनो शुभेच्छा द्यायला, याचं प्रोत्साहन वाढवा. ओके ओके ना? एखाद्यासाठी मोठं काही करण्याची गरज नसते, छोट्या गोष्टींनी पण एखाद्याला आपण आनंद देऊ शकतो. ओके, बरं आता तुला मला सायकल चालवताना बघायचं आहे. मित्रांनो, मी फक्त व्हिडिओ बनवत नाही तर माणसं जोडतोय. गरिबांसाठी, समाजासाठी हेल्पिंग नेचर विक्रमाला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.